पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल सचिन घावटे सर यांचा खानापूर येथील जानकीबाई वामनराव अधिक माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक शाळेचे क्रीडा शिक्षक काकासाहेब चौधरी सर यांनी केलं. शाळेचे प्राचार्य गवारे सर यांनी मार्गदर्शन करताना सचिन घावटे यांची प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी वाटचाल करावी असं ते म्हणाले. सत्कारमूर्ती सचिन घावटे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांना म्हणाले की, मी एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलो. माझ्या घरची परिस्थिती जेमतेम होती, परंतु मनात एक जिद्द होती की आपण एक दिवस तरी खाकी ड्रेस घालून देशाची सेवा करू. मी माझं शिक्षण सोनई येथे पूर्ण केलं. शिक्षण घेत असताना मला खेळासंबंधी माहिती मिळाली. मी खेळातसुद्धा लक्ष घातलं. मला सुरुवातीला अपयश येत गेलं, परंतु मी न डगमगता माझं शिक्षण पूर्ण केलं आणि लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली व त्यात उत्तीर्ण झालो. खानापूर गावची नाळ जोडलेली असल्यामुळे मी येथील विद्यार्थ्यांना धनुर्विद्याचं प्रशिक्षण दिलं. त्यामुळे येथील विद्यालयानं मला बोलावून माझा जो सत्कार केला त्यानं मी भारावून गेलो आहे. तसेच आपण सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच खेळात लक्ष घालावं व माझ्यासारखं यश संपादन करावं व आपल्या आईवडिलांचे, गुरुजनांचे, गावाचं नाव लौकिक करावं. या कार्यक्रमासाठी शाळेचे सर्व शिक्षक Shinde sir, Pathak sir, Khapke madam, Sangam madam, Tasvire madam, Rohit Thakare, Bhushan Adik, Jadhav मामा, सरक मामा व शाळेचे विद्यार्थी हजर होते. कार्यक्रमाच्या शेवटी साळवे सर यांनी सर्वांचे आभार मानले. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे प्रतिनिधी इसाक शेखसह मुनीर सय्यद.
धनुर्विद्येचे आणि सोबतच माझे दाजी इथं शेजारीच राहतात अधिक. आणि सरांना माहीत झालं की म्हणजे भूषण जो शाळेत होता तो माझ्याकडे प्रॅक्टिसला येतोय म्हणून, जे आर्चरी खेळ जो खेळतोय ते सरांना माहीत पडलं. तर सर कोणत्याही गोष्टीचा विचार न करता लगेच त्यांच्या मुलीला घेऊन आणि शाळेतले एक दोन विद्यार्थी घेऊन माझ्यापर्यंत पोहोचले, जे श्रीरामपूरमध्ये. सर म्हणले, तुम्ही पहिले शाळेत येऊ शकता का म्हणे शिकवण्यासाठी. तर म्हणलं, सर एवढ्या लांब येणं आणि माझं थोडं अवघड जाईल म्हणलं, रोज रोज येणं आणि इथे येऊन शिकवणं थोडंसं जड जाईल. सर म्हणले, काय अडचण नाही, आम्ही तिथं येऊ म्हणे. तर म्हणजे श्रीरामपूरचं आणि खानापूरचं अंतर जवळजवळ 20-25 किलोमीटर आहे. सर स्वतः खेळाचे मार्गदर्शक पण आहे, खेळाडू शिक्षक पण आहे. इथून स्वतःच्या मुलीला घेऊन आणि सोबत शाळेतल्या एक दोन मुलींना घेऊन सर इथून प्रॅक्टिसला श्रीरामपूरमध्ये, जे 20 ते 25 किलोमीटर अंतर आहे विद्यार्थ्यांनो.
म्हणजे कष्ट सरांच्या मार्फत पण आहे, मुलांसाठी भरपूर काही मुलांसाठी करतात. जे तुमचे कबड्डीचे जे टीमा असतात ते घेऊन जाणं वगैरे. आणि कबड्डीचा एक तुमच्या शाळेचा दरारा पण आहे जो जिल्ह्यात बऱ्यापैकी मी पण बघितला, स्पर्धेला पण आलेलो आहे मी. म्हणजे असं सांगायचं की तात्पर्य की सरांचे खूप कष्ट आहेत, शाळेसाठी खूप योगदान आहे, मी बघितलं आहे माझ्या डोळ्यांनी. आणि सोबतच मग सर शिक्षक असल्यामुळं मलाही म्हणजे नवीनच होतो मी त्या क्षेत्रात, शिकवण्याच्या क्षेत्रात होतो जुना, म्हणजे माहिती आहे भरपूर गोष्टी. एक स्पर्धा कशा घेतल्या जात्या, काय कसं केलं जातं सगळं, जे शालेय स्पर्धा वगैरे, तर त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे प्रत्येक वेळेस. आणि जी तुमच्या शाळेमध्ये स्पर्धा झाली होती धनुर्विद्येची, सरला फक्त एकदा जसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे फक्त एक शब्द टाकला की सर तुमच्या शाळेत तुम्ही स्पर्धा घ्या आणि तुमच्या गावालाही माहीत होईल, विद्यार्थ्यांनाही माहीत होईल नेमका आर्चरी हा खेळ काय आहे, धनुर्विद्या हा काय आहे. सर एक काहीच अडचण नाही. स्पर्धा साधारण वाटतं 4 वर्ष झाले त्या गोष्टीला, कोरोनाच्या आधीच शक्यतो तरी. सोबतच विद्यार्थी खेळले पण, तुमच्या शाळेचे विद्यार्थी चमकले पण. मला रिझल्टही चांगला भेटला शाळेमधून, खूप चांगले विद्यार्थी होते. सोबतच आहे समोर बसलेले पण आहे हरीश ठाकरे, जो भूषण, ईश्वरी, संजना सरांनी जे नावं घेतलेत आज चांगल्या प्रकारे, म्हणजे खेळाचं एक डिसिप्लिन असल्यामुळं आज अभ्यास पण करतायत ते. सुरुवात पण केली. काहींचे मला फोन येतात, सर आता काय करावं, तुम्ही मार्गदर्शन करा. तर सांगतोही सगळ्यांना, मार्गदर्शन चालूच आहे. आता तुमच्यासाठी तुम्ही 5वी ते 11वी आहे वाटतं, 12वी.